श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे काही नियम पाहणार आहोत जे आपल्याला पाळायचे आहेत. जर आपण नियम पाळले नाहीत आणि मग आपण कितीही कडक उपवास केला, व्रत केले तरीसुद्धा आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते मिळत नाही. मार्गशीर्ष महिना हा यावर्षी दोन डिसेंबरपासून सुरू होणार आहे. या महिन्यामध्ये अनेक शुभकार्ये केली जातात. या महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी उपवास करून लक्ष्मीव्रत करणाऱ्याला मी सुखात ठेवेन तर असे स्वतः लक्ष्मी मातेने सांगितले आहे. म्हणून श्री महालक्ष्मी व्रत हे खूप श्रद्धेने केले जाते. मार्गशीर्ष गुरुवार हे आपण का करतो तर पैशाला पैसा लागावा, गरिबी, अलक्ष्मी, दारिद्र्य निघून जावे, घरातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम, जिव्हाळा राहावा, तर यासाठी आपण हे व्रत जे आहे तर ते करत असतो. मार्गशीर्ष महिना म्हणजे लक्ष्मी आणि विष्णूंच्या आराधनेचा महिना. जेवढी आपण त्यांची जास्त सेवा करू, पूजा करू, त्याचे जे फळ जे आहे तर ते आपल्याला त्याच पटीत मिळत असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णूंसोबत माता लक्ष्मी भ्रमण करते अशी सुद्धा मान्यता आहे. आणि जर विष्णू प्रसन्न झाले तर माता लक्ष्मी जी आहे तर ती आपोआप आपल्यावरती प्रसन्न होत असते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कलशाची देवी स्वरूप पूजा केली जाते. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात. मग हे प्रॉब्लेम शारीरिक असतात, आर्थिक असतात, मानसिक असतात. तर महालक्ष्मी व्रत जे आहे तर ते खास करून आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी यावी, ऐश्वर यावे तर यासाठी केले जाते. अखंड लक्ष्मी प्राप्ती आणि ऐश्वर प्राप्तीसाठी प्रामुख्याने हे व्रत केले जाते. आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहावी, त्याचप्रमाणे वातावरण आनंददायी राहावे, तर आपल्याला हे व्रत जे आहे तर ते करताना काही नियमांचं पालन जे आहे तर ते सुद्धा करायचं आहे. कारण कोणालाही असे वाटत नाही की आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असावेत, अडचणी असाव्यात, दुःखे असावेत. प्रत्येकाला संपत्ती, ऐश्वर, सुख, समाधान तर हे हवे आहे. आपलाही राजयोग असावा तर असे प्रत्येकाला वाटत असते. आपल्याला सर्व काही मिळावे यासाठी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत जे आहे तर ते श्रद्धापूर्वक निष्ठा ठेवून भक्तिभावाने केले जाते. श्री महालक्ष्मी देवी भगवान विष्णूंची उत्साही शक्ती आहे. मोहकपणा, निर्मळ चारित्र्य, सौंदर्य तर या गुणांची ती मूर्ती आहे. समृद्धी, ऐश्वर याची ती देवता आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये उपवास सुद्धा केले जातात आणि हे व्रत जे आहे तर ते केले जातात, पूजा मांडली जाते. परंतु काही कारणाने जर काही महिलांना पूजा मांडणे शक्य नसेल तर पूजा नाही मांडली तरीसुद्धा आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मी महात्म्य जे आहे तर ते वाचावे, कहाणी वाचावी, मनोभावे आरती करावी, नैवेद्य दाखवावा आणि आपल्याला मनापासून नमस्कार करायचा आहे. एवढं जरी केलं तरीसुद्धा आपल्याला माता लक्ष्मीची कृपा जी आहे तर ती प्राप्त होत असते. परंतु आपल्याला या व्रताचे काही नियम आहेत तर ते मात्र आपल्याला आवर्जून पाळायचे आहेत. आता हे नियम कोणते तर हेच आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. व्रताचे नियम काय आहेत तर व्रत करणाऱ्या व्यक्तीने गुरुवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, निर्मळ अंतःकरणाने पूजाविधी करावा.
दिवसभर उपवास करावा आणि रात्री भोजन करावे. या दिवशी काही आकस्मिक अडचण असेल तर दुसऱ्या कोणाकडूनही पूजा आरती करून घ्यावी. एकादशी, शिवरात्र या अन्य उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करावी, कहाणी वाचावी किंवा ऐकावी. व्रतपूजा व कहाणी ऐकण्यास शेजापाजारी बोलवावे. सायंकाळी गायीची पूजा करावी, गोग्रास द्यावा. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा आरती करावी. कहाणी वाचन झाल्यावर पाच किंवा सात कुमारिकांना किंवा सुवासिनींना हळदी कुंकू देऊन एक एक फळ आणि व्रतकथेची एक एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणांना शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांना नमस्कार करावा. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती झाल्यावर सर्वांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून ह्या व्रताला सुरुवात करून ते अखंड वर्षभर पाळून शेवटी उद्यापन करावे. तसेच या दिवशी मांसाहार, तामसिक अन्नपदार्थ याचे सेवन वर्ज्य करावे. दिवसा झोपू नये. या दिवशी फरशी पुसू नये, केस धुवू नयेत. त्याचप्रमाणे आपल्या घराची डीप क्लिनिंग म्हणजे आपल्याला जास्त साफसफाई जी आहे तर ती करायची नाही. यामुळे गुरुग्रह जो आहे तर तो कमजोर होत असतो. या दिवशी घरामध्ये भांडण, वादविवाद, कलह, किरकिर, कटकट या गोष्टी करू नयेत. या दिवशी कोणाचाही अपमान करू नये. गायीला किंवा अन्य प्राण्याला मारहाण करू नये. त्याचप्रमाणे कोणत्याही स्त्रीचा अनादर करू नये, अपमान करू नये, अन्नाचा अपमान करू नये. या दिवशी कोणालाही दुखवू नये, कोणालाही त्रास होईल तर असे वागू नये. घरच्या लक्ष्मीने हसतमुख राहावे. तिन्ही सांजेला घरामध्ये अंधार करू नये तर दिवा लावावा. या दिवशी चामड्याच्या वस्तूंचा वापर अजिबात करू नये. त्याचप्रमाणे या दिवशी पूजा करताना काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नयेत. बुधवारी सूर्यास्तानंतर ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. तसेच आपल्याला तुळशी मातेची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी तुळशीजवळ चुकूनही विझलेला दिवा, चप्पल, बूट, झाडू तर ह्या गोष्टी ठेवू नयेत. एकदा आपण या व्रताला सुरुवात केल्यावर हे व्रत जे आहे तर ते मध्येच सोडू नये, तर हे व्रत आजन्म पाळायचे आहे. आपले दिवस बदलल्यावर म्हणजे आपल्याला सुखाचे दिवस आल्यावर, धनवैभव मिळाल्यावर गर्व करू नये, उतू नये, मातू नये. तर आपल्याला संपूर्ण आयुष्यभर हे जे व्रत आहे तर ते अखंड आपल्याला ठेवायचे आहे. आपल्याला उपवास जो आहे तर तो सुद्धा मध्येच सोडायचा नाही आणि एकदा या व्रताला सुरुवात केल्यावर हे व्रत जे आहे तर ते सुद्धा आपल्याला मध्येच सोडायचे नाही. तर असे काही व्रताचे नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत. त्याचप्रमाणे या दिवशी माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या काही वस्तू आहेत ज्या इतरांना चुकूनही देऊ नयेत. जसं की उधार पैसे कोणाला देऊ नयेत, आपले सोन्याचे दागिने कोणाला देऊ नयेत, आपल्या घरातील लवंग, वेलची या गोष्टी या दिवशी कोणालाही देऊ नयेत. जर आपण या माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू इतरांना दिल्या तर माता लक्ष्मी नाराज होते, आपले कर्ज फिटत नाही, आर्थिक अडचणी निर्माण होतात. आपल्या घरातला झाडू असेल, मीठ, हळद तर हे सुद्धा कोणालाही देऊ नये. त्याचप्रमाणे आपण जी पूजा करतो तर या पूजेमध्ये तुटक्या फुटक्या किंवा खंडित झालेल्या वस्तूंचा वापर आपल्याला करायचा नाही.
तसेच आपल्या घरातील धने जे आहेत तर ते सुद्धा कोणाला देऊ नयेत. धने जे आहेत तर ते माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. तसेच प्रदोष काळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेला माता लक्ष्मी घरात येण्याची जी वेळ असते तर या वेळेला घरामध्ये आपल्याला झाडू जो आहे तर तो मारू नये. तर असे काही नियम आहेत, तर या नियमांचं पालन करून आपल्याला हे व्रत करायचं आहे. एक वेळ तुम्ही व्रत उपवास नाही केला तरी चालेल, परंतु मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हे जे नियम आहेत तर ते पाळायचे आहेत आणि आपल्याला या चुका ज्या आहेत तर त्या अजिबात करायच्या नाहीत.